कालपर्यंत आपण भगवान भोलेनाथाची वारात काढली होती. आज आपल्याला लग्न लावायचंय, लग्नापर्यंत पोहोचायचंय. कालपासून भगवान भोलेनाथ कैलास पर्वतावरून निघालेत. कुठे जाणार? हिमाचल पर्वतावरती जाणार, उज्जैन नगरीमध्ये. मग उज्जैन नगरीमध्ये गेल्याच्या नंतर काय आनंद आहे बघा. इकडं नवरदेवाची वरात निघाली एवढं सगळ्यांना माहित आहे. मग हिमाचल पर्वतावरती सुद्धा काहीतरी हालचाल चालू असेल ना, तिथेही प्रत्येकाची हालचाल चालू आहे. साक्षात तीन देवांपैकी एक देव म्हणजे देवो के देव महादेव, ते हिमाचल पर्वतावरती येणार आहेत. म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये आनंदी आनंद आहेत. फक्त माणसंच आनंदी नाहीत, हिमाचल पर्वतावरती व्यक्तीच आनंदी नाहीत, पशु प्राणी पक्षी झाड फूल सर्वजण आनंदामध्ये आहेत. प्रत्येकाच्या हृदयामध्ये आनंद आहे आणि तोच आनंद आपण या धर्ममंडपामध्ये काल पाहिला आहे. प्रत्येकाने आनंद घेतलेला आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये आनंदी आनंद आहे. असं वाटत होतं कधी कधी उद्याचा दिवस उजाडेल आणि कधी कधी भोलेनाथाचा विवाह होईल. वाटलं की नाही असं मागच्या? बरोबर आहे का? हा, मी प्रत्येकाकडे नाही माझं लक्ष राहणार, पण तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. हा, आले ना लक्ष सगळ्यांच्या? मी काय म्हटले तर, नाहीतर झोपी जसान. हा, इथं मस्त जेवायला भेटायले, रोजचे वेगळे वेगळे प्रकार. एक दिवस गुलाबजांबू, एक दिवस शिरा, एक दिवस काय, आज काय होतं, खोबरेच्या वड्या होत्या. मस्त आहे, आनंद आहे. गोडधोड खायला भेटायला, नाही तर खासाल खासाल आणि झोपी जासाल. छान. तर प्रत्येकाने माझ्याकडे लक्ष देत चला. माझं जिथपर्यंत नजर जाईल, चार डोळ्यातून जेवढं दिसेल तेवढं तर मी पाहतेच, तरी पण तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. तर आज या ठिकाणी भोलेनाथांचा विवाह पाहायचा आहे. विचार करा तुम्ही, आता काय होणार आहे बघा. आत्मा आणि परमात्मा यांचं मिलन होणार आहे. तर माता पार्वती ह्या कोण आहेत? आत्मा आहेत. आणि भगवान भोलेनाथ हे परम आत्मा आहेत. मग आज या धर्ममंडपामध्ये आत्मा आणि परमात्मा या दोघांचं मिलन होणार आहे. आत्मा म्हणजे काय? आपल्या शरीरामध्ये न दिसता जो असतो तो आत्मा आहे. आपलं हे शरीर आहे, फक्त शरीर आहे, आपल्याला आत्मा दिसतच नाही. माणूस मेल्याच्या नंतर म्हणतात की मेला मेला मेला, मरण पावला असं म्हटलं जातं, पण माणसाची आत्मा कधीच मरत नाही. आत्मा ज्या वेळेस व्यक्ती मरण पावतो त्यावेळेस आपला आत्मा परम आत्म्याला जाऊन मिळतो, अशी असते आत्मा.
तर या ठिकाणी या धर्ममंडपामध्ये आणि तिथे उज्जैन नगरीमध्ये हिमाचल पर्वतावरती आत्मा आणि परमात्मा या दोघांचं मिलन होणार आहे. साक्षात भगवान शिव हे परमात्म्याचं प्रतीक म्हटलं जातं आणि माता पार्वती ही आत्म्याचं प्रतीक म्हटलं जातं, असं या शिवपुराण कथेमध्ये सांगितलं जातं. त्याचबरोबर आता हिमाचल पर्वतावरती जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण आहे. आनंदाचं वातावरण म्हटल्याच्या नंतर आपल्या घरी जर साधा कोणी पाहुणा येणारा असेल तर आपल्याला आनंद असतो त्या गोष्टीचा. होतो की नाही तुम्हाला आनंद? नाही होत. येऊ का मग मी महिनाभर राहायला? आ कंटाळून जासाल मला. होय, येऊ का मी राहायला महिनाभर? चालेल का? मग आनंद होईल ना. एखादा जर पाहुणा आपल्या घरामध्ये तासाभरासाठीच येतोय तरी सुद्धा आपण त्यांच्या स्वागताची तयारी करतो, बरोबर आहे की नाही? घरी आल्याच्या नंतर अतिशय सुंदर त्यांचं स्वागत झालं पाहिजे. त्याचबरोबर त्यांचं जेवण, खाणं, पिणं, राहणं सर्व काही व्यवस्थित झालं पाहिजे. आपण अशी तयारी करतोय. मग आज मात्र हिमाचल पर्वतावरती तीन देवांपैकी एक देव, देवो के देव महादेव येणार आहेत. मग तर फार आनंदाचं वातावरण आहे. तेव्हापासून मात्र हिमाचल नगरी, उज्जैन नगरी सजवायला सुरुवात केलेली आहे. काय सुंदर सजवतोय, प्रत्येक जण आपल्या घराला सजवतोय. आता सर्वसाधारण माणूस सुद्धा व्यक्ती तिथलं आपलं स्वतःचं घर सजवतोय म्हटल्यावर त्या ठिकाणी हिमवान राजा आणि महाराणी मैना यांचा राजवाडा कसा सजवला असेल विचार करा. एका नवरीसारखा सजवला होता, फार सुंदर. स्वर द्या हो, काय पण नका वाजवत बसू ते. सजा दो घर को दुल्हन सा, सजा दो घर को दुल्हन सा, उज्जैन में भोले आने वाले हैं. सजा दो घर को गुलशन सा, उज्जैन में भोले आने वाले हैं.
सजा दो घर को गुलशन सा, उज्जैन में भोले आने वाले. सजा दो घर को गुलशन सा, उज्जैन में भोले बाबा आने वाले.
जय हो.
मेरे सरकार आए, मेरे सरकार आए.
मेरे सरकार आए, लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे भोले आने वाले हैं.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे भोले बाबा आए. सजा दो घर को गुलशन सा, मेरे भोले बाबा आए. जय हो.
आज वेळ झालाय म्हणून आपल्याला थोडं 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 सगळंच घ्यायचंय. कथा आज थोडी जास्त वेळ करेन बरं मी, कारण की उशिरा चालू झाली ना, चालेल ना? हा, मी तेच म्हणते कसं मग थोडीशी कथा घ्यावीच लागणार आहे. कथा संपली पाहिजे ना सगळी आपली. नाही म्हणतायत त्या हो टाकसर.
हो हो चालतंय. हो चला, तर या ठिकाणी उज्जैन नगरी अतिशय सुंदर एका नवरी सारखी नटवलेली आहे, खूप सुंदर दिसते. आता मात्र माझे भोलेनाथ येणार सुद्धा आहेत बरं उज्जैन नगरीमध्ये. येत असताना प्रत्येक व्यक्ती त्यांची वाट पाहतोय. माझ्या माता पार्वतींचा शृंगार चालू आहे. काय सुंदर शृंगार आहे, अतिशय सुंदर, पाहावं तेवढं सुंदर माझ्या पार्वती दिसत होत्या. आधीच दिसायला एवढ्या सुंदर, त्यामध्ये आणखी मेकअप करायला सुरुवात केलेली आहे, शृंगार करायला सुरुवात केलेली आहे. खूप सुंदर दिसायला लागलेले आहेत. पांढरे वस्त्र परिधान केलेले आहे सुरुवातीला. आणि आज मात्र माझ्या पार्वती खूप सुंदर दिसतायत. मैना राणीने समोर यावं, आल्याच्या नंतर मुलीची दृष्ट काढावी. काय सुंदर दिसते माझी मुलगी, खूप सुंदर. त्या ठिकाणी अतिशय सुंदर सगळं काही चालू आहे. आता मात्र समोर विचार करायला गेला, माझ्या भोलेनाथांच्या सोबतीला कोण कोण आहे? सर्व देवतांनी त्यांची त्यांची पार्टी वेगळी केली, ते बाजूला आहेत. मग भोलेनाथांच्या सोबतीला कोण कोण आहे आठवतंय का? आठवतंय आठवतंय. भोलेनाथांच्या सोबत भूत आहेत, पिशाच आहेत. नेमकं भूत म्हणजे काय बरं सांगेल का कोणी, कळेल का कोणाला? भूत भूत पाहिलंय का कधी भूत तुम्ही? हे असं ओरडतं बघा भूत आरडायला, असे भूत असतात. परंतु मी सांगेन तुम्हाला भूत कसं असतं. ऐका, भूत हे माणसामध्येच आहे. भूत हे भीतीपासून तयार होतं. विचार करा तुम्ही, जो व्यक्ती नकारात्मक विचार करतो त्या व्यक्तीचा विचारच म्हणजे भूतासारखा असतो. ऐका, म्हणून माणसाने कधीच नकारात्मक विचार करायचा नाही. दुसऱ्याचा वाईट चिंतनारा त्याला म्हटलं जातं भूत. मग आता तुम्ही विचार करा, तुमच्यात कुठं कुठं भूत आहेत आणि कोण कोण भूत आहे. दुसऱ्यांची प्रशंसा कोणाला कधीच आवडत नाही, त्याला भूत म्हटलं जातं. दुसरा एखादा व्यक्ती जर मोठा होत असेल तर त्याला खाली कसं खेचायचं हे त्या भूताकडून शिकायचं. तो भूत तसं करतो आणि वागतो तसा तो. आजच्या पिढीमध्ये बरंचसं असं पाहायला भेटतं, असे बरेचसे भूत सुद्धा आहेत, आताही आहेत, जिवंत आहेत. भूत हे व्यक्ती मेल्याच्या नंतर नाही होत, भूत हे जिवंतपणीच होतं. ते आज या ठिकाणी भोलेनाथ तुम्हाला आम्हाला सांगतायत. नेमकं भूत म्हणजे कोण? तर जो नकारात्मक विचार करतो, जो दुसऱ्याची वाईट करतो त्याला भूत म्हटलं जातं.